तुम्ही म्हणता संगीताई आज नाही काय हाय नाही केलं, हॅलो नाही केलं, गुड मॉर्निंग नाही केलं आणि डायरेक्टच तुम्ही आज मसाला टाकलाय तव्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये बाई. कांदा टाकलाय, हे बघा कांदा मी मिक्सरमधून काढून आणलाय. आणि तसं काय नाही बरं का, म्हणलं चला आज मस्त पैकी सकाळी सकाळी एक बरं दिवस झाला ठसका मटण नव्हता खाल्ला. <laughs> ठसका मटण खाल्ल्याशिवाय तोंडाला चव नाही येत नाही, खरं सांगते इथं. हे नाही ना होय. तर मित्रांनो आता टाकलाय मी इकडे मस्तपैकी कांदा टाकलाय बरं का. 3-4 कांदे मी मिक्सरमधून काढून घेतले. तसं मी याच्यावर ठेसून घेत असते बरं का पाटेवर, पण म्हणलं चला आज याच्यावर ठेचते. आता टमाटे टाकते. टमाटे जरा मी जास्त टाकते ठसका मटण मध्ये, तुम्हाला माहिती आहे. 4 टमाटे 3 टमाटे ते मोठा घ्या. इकडे मी घेतलंय ठेसून मटण आहे बघा मस्तपैकी. आता हे छान असा आपल्याला मसाला असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणता संगीता एवढे टमाटे, तर गावरान टमाटे नका टाकी जाऊ लय, कारण काय होते माहिती आहे, गावरान टमाटे टाकलं पित्त होते ना, मला पित्ताचा त्रास आहे खूप, तर मग मी पित्त नाही घेते, आपलं सॉरी पित्त नाही घेत आहे. आज डोकं चला नाही हो. हे आपला घरचा मसाला, हे बघा घरचा मसाला आहे आपला, हे काळा मसाला आहे. हे पण आहे आपला याचा अद्रक आपलं सॉरी कांदा लसूण, कांदा लसूण असला नसलं बी तर काय फरक नाही पडत. फक्त तुम्ही काळा मसाला घेतला ना, काळा मसाला जर नसला तुमच्याकडे तर तुम्ही आता तुम्ही म्हणता संगीत काळा मसाला कसा घ्यावा, तर काय नाही मग आपलं भुरकी घ्यायची थोडी, खोबरं घ्यायचं थोडं, अद्रक लसूण कोथिंबीर. हे आहे आपला खोबऱ्याचा लसूण, खोबरा अद्रक लसूण कोथिंबीर आणि थोडं तीळ घेतलेत नाही, असं नाही तीळ घ्याच, असले तर घ्या नसले तर नका घेऊ. तर आता आपल्याला तेल यायला सुटूस तर हे थोडं करून घेऊया.
ते दुसऱ्या चुल्ला पेटवला ना आपला, म्हणजे ते धुपण नाही होत बघा जास्त. हे ह्याच्यामधले धुपण म्हणजे त्याच्यामध्ये सर पण खूप लागतं, पण धुपण नाही तपताय, पण त्याला फुकावं नाही लागत ना, काहीच नाही. एकदा जाळ लागला बस लागला. आता याला आपण आहे ना पहिलं मसाला थोडं हे होऊन देणार. तर जेव्हा मसाला आपला पूर्ण मसाला असा हे होऊन जातोय ना, याच्यात तुम्हाला दही टाकायचं, दही टाकू शकताय बरं का. दही नाही माझ्याकडं, नाही दही टाकत असते. खरं सांगू का, ठसक्या मटणाची जी मजा आहे का ती वेगळीच आहे. आणि जेव्हा आपण पाटेवर ठेसून करतोय ना <laughs> खूप छान होते, एकदम मस्त नंबर 1 भाजी. हॉटेलमध्ये भाजीला काय करताय, अशी भाजी होऊन जाते. काल याच्यामधून आणली होती दाजीला हॉटेलमध्ये, त्याला थोडी पण चव नव्हती भावांनो बहिणींनो, काय सांगू तुम्हाला, थोडी पण चव नाही. मी म्हणलं याच्यापेक्षा आपण घरी केलेलं किती चांगलं आहे की नाही, आहे ना बरं सांगा तुम्हाला. तर जायचं नाही झाले भांडणं, नंतर तिथे शेंबूड पुसली जाऊन <laughs> काय करणार होय. <laughs> ओ my God, बेकार लय बेकार आहे, लय कदर आलाय हो या जीवनाचा, खरं सांगायला भावांनो. माणूस ऐकणच नाहीये, दाजी ऐकणच नाही भावांनो बहिणींनो, काय करू काय नाही सांगा मला. मग डोकं काय लागणार नाहीये आणि काही सुधारणार नाहीये मला, काय करू काय नाही. आपण जेवढं त्या व्यक्तीला सांगत ना की नको बाबा नको, दारू नको पिऊ, ती व्यक्ती जास्तच करते. काय करावं सांगा. हा आता तर एकच पर्याय राहिलाय, मी इथून निघून जाणार. मी लवकरच इथून निघून जाणार आहे बघा. तुम्हाला व्हिडिओ पण येईन माझ्यावर. तुम्ही म्हणता ना आताच तयारी करून ठेव. नाही, मी लांब जाणार आहे, कुठं पण जाणार आहे बघा तुम्ही. कारण की तसे या माणसाला अक्कल नाही येते, कदर दिलाय हो निसता माणसाने काय करावं तो.
आणि तितक्यातली तितक्यात ते हे तर पेत होते. तर उमेश भाऊ पेत नव्हता पहिले, ते उमेश भाऊ पण मरणाचा प्यायलाय. एवढं तुम्ही काय एवढं करताय? तुम्हाला कशाचे? अरे लोकायला बघा खायला आहेत का भाकरी? जे फुटपाथवर झोपतेत लोक, त्यांना घरं नाहीत, हा, त्यांना ना भाकर नाही खायला, त्यांना अंगावर कपडे नाहीत घालायला, कसे राहतात ते लोक होय? अरे तुम्हाला दिलंय, तुम्हाला देवानी सुख दिलंय, तर तुम्ही का माजला एवढे? सांगा बरं भावांनो बहिणींनो. हा, लय वैताग आला. मग थोबाड तुम्हाला दिसायला असं, मला इतका ताण आलाय ना, तुम्हाला काय सांगू, लय ताण आलाय लय. लवकर जाणार आहे मी इथून निघून. मी नाही, मी नसते राहत, जाऊ दे. तसं पण या माणसाला ना खेळच करायचा आहे ना संसाराचा, करू दे. आपल्याला वाटतंय कुठं हे करायचं, कुठं जगाला हे करायचंय, तमाशा करायचा, तमाशा करायचा, पण माणूस काय ऐकणार नाही हो. मग अशा व्यक्तीला काय करावं सांगा तुम्ही. पाणी टाकून देते बरं का. आता कुकर लावून घेऊ आपण. थोडं अजून पाणी टाकते, जेणेकरून आता आपलं डायरेक्ट मग शिजलं ना मस्त. टाकले मी. आता काय करा माहिती का, कुकर लावून घ्यायचं मस्तपैकी. आता कुकर लावून घेते, तीन शिट्ट्या होऊन देते, म्हणजे कसं मटण पण शिजतंय मस्तपैकी, छान शर होतं. तर सांगा आता तुम्हाला, तुम्ही मला कमेंट करून होय. आणि दारूविषयी पण सांगा, कुठं नेऊ काय काय, मग डोकं लागा नाही भावना बहिण, खरी गोष्ट सांगायची. लई टेन्शन आले मला आता सध्या, खूप टेन्शन आले. आज सकाळी जाणार होते मी निघून, पण कसं आहे वाटतंय काय आहे होय, टाकायची कमेंट.